आपल्या याला बघा की तिचे बना दहावी बिवी नापास झालं का नाही, पोरग्याला लगेच दोन चार म्हशी आणि उर्वशी काय काय असेल ते सगळे आणून द्यायच्या, डोंगरात घेऊन पोरांना ते चरायला जायचं बस की तुझे बना. होय. आणि आता तसं नाही, आता पोरग पास होऊ दे नापास होऊ दे, त्याच्या खाली दोन चाकी गाडी, चार चाकी गाडी, एक मोठेच्या मोठे मोबाईल बिबाईल सगळं. आम्ही तिची बनागणी दोन वहीवर मला वाटते कॉलेज झालं असेल माझं. कुठलं काय आता पोरांनी एका एका इशाला पाच पाच सहा सहा वह्या येतात, नुसतंच लिहते खालवर खालवर टार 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 नुसतं लिवायचं. बॉल पेन संपला जेल पेन आण, जेल पेन संपला शाई पेन आण, शाई पेन संपला दौत आण, दौत संपला काय ना काहीतरी बाबाचं काय ना काहीतरी करून आणायलाच लावत्यात ती, रडून आरडून दंगा नुसता. तसलं आपल्याला नव्हतं. एक पेन मिळायचा वर्षाला, तो बी परीक्षेला काढायला गिरगडायचा जाऊन आणि तसाच ठेवायचा तो, का तर सपतोय म्हणून. बना असलं काय नव्हतं बाबा लाडपणा आमचा. आणि पुरगीला तरी असलं भारी होतं त्यावेळेला. तुझं गतकाळे नुसतं कनी दहावीला तू नापास हो नाही तुझं लगीन लावलं तर बघ वागीन आणि काय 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 आई म्हणणारी का नाही असली म्हणायची त्यावेळेला. पोरगी कशाला हो, पोरगी माही पोरी तवा हुशार नव्हत्या, तवा पोरं बाकी लय हुशार आमच्या वेळेला. आमच्यासारखंच बघा की आता झाले कसे पोरं बसत्यात पोरींच्याकडनी बघित आणि पोरी आपलं तटा पेपर लिहित्यात आणि पास होत्यात, आणि पोरं तशीच ढम भोपळा त्याची पाना. आता काय होणार आहे काय माहित. I I I I तरी नशीब आता आम-, आमची पोरं काय होणार काय माहित. आमच्या वेळेला झालं खरं, आमचं आता गेली पिढी निघून गेली, बघू काय काय होतंय तिची बना. पोरांचं झाले कसं माझ्या पोरांनी वजलय झाले मला वाटते वया पुस्तक त्यांचं डोसकं एवढं आणि पुस्तकं मला वाटते सात आठ किलो त्यांच्या मा-, मागल्या गणी असं कुबाड येते आणि अशी वाकून चालत्यात. असं असतं बी, एवढं देऊन चालतं बी त्यासनी. हम्म. जरा काहीतरी कमी करायला पाहिजे. आणि आपल्या इथं शिकवायला राहिलं जगाचा इतिहास, जगाचा भूगोल सगळं त्या पोरांनी. अरे इथं मर्दान परड्यात काय चाललंय त्या पोरांनी कळेना झाले. आणि काय गरज पडली रे ती, अ, कुणी कुठला शोध लावला, पायथागोरसचा pyramid pyramid sine cos theta gamma alpha ठेलपा डेलबा डॅबा. अरे काय तरी इथलं शिकवा की. रोजचं गणित बिरीत वजाबाकी ना झाली पोरांनी मर्दानू आणि लागला जा इंग्लिश पाहिजे आणि मराठी पाहिजे म्हणून पोरांनी कुठं पाहिजे तिथं शाळेला घालायचे आणि खुळी करायची. हे.